श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. ऐकूयात सकाळच्या बातम्या. जातनिहाय जनगणनेला आर एस एसचा पाठिंबा असल्याचं आता संघाच्या नव्या निवेदनातून समोर आलंय. तसंच इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतील जागा वाटप निश्चित झाल्याचं कळतंय. भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी ब्रिजभूषण सिंह यांच्या जवळच्या व्यक्तीची निवड झाली आहे. तर यामुळे साक्षी मलिकनं आता कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. यांसह इतर महत्त्वाच्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आर एस एसच्या बातमीपासून. जातनिहाय जनगणनेचा विषय देशभरात पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. दोन दिवसांपूर्वी संघाच्या विदर्भ प्रांताचे सहसंघचालक श्रीधर गाडगेंनी जातनिहाय जनगणनेला संघाचा विरोध असल्याचं म्हटलं होतं. पण आता संघाच्या प्रवक्त्यांकडून एक नवं निवेदन जाहीर केलंय. यात संघाने जातनिहाय जनगणनेला विरोध असल्याचं स्पष्टपणे म्हटलेलं नाही, तर केवळ त्याचा कुठल्याही राजकीय पक्षांनी गैरवापर करू नये अशी भूमिका मांडण्यात आली आहे. त्यामुळे संघाच्या जातनिहाय जनगणनेबाबत संभ्रम निर्माण झालाय. संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे संघाची भूमिका स्पष्ट केली आहे. या प्रसिद्धी पत्रकात ते म्हणतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणत्याही प्रकारच्या भेदभाव आणि विषमतामुक्त समरसता आणि सामाजिक न्यायावर आधारित हिंदू समाजाचं ध्येय समोर ठेवून सातत्यानं कार्यरत आहे. हे सत्य आहे की विविध ऐतिहासिक कारणांमुळे समाजातील अनेक घटक आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास राहिलेत. त्यांच्या विकास, उत्थान आणि सशक्तीकरणासाठी विविध सरकारने वेळोवेळी अनेक योजना केल्या. याचं संघ पूर्ण समर्थन करतो. गेल्या काही दिवसांपासून जातनिहाय जनगणनेची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. आमचं हे मत आहे की याचा उपयोग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावा. तसेच हे करताना सर्व पक्षांनी हे सुनिश्चित केलं पाहिजे की कोणत्याही कारणाने सामाजिक समरसता आणि एकात्मता खंडित होता कामा नये. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत सहसंघचालक श्रीधर गाडगे यांनी नुकतंच म्हटलं होतं की जाती व्यवस्था भारताच्या प्रगतीमध्ये अडथळा आहे. ती कालबाह्य व्हावी असं एकीकडे आपण म्हणतो, तर दुसरीकडे जातीच्या आधारावर गणना करतो. यामुळे आमच्या समाजाचे लोक कमी आहेत तर दुसऱ्या समाजाचे अधिक अशी भावना निर्माण होऊन लोकांमध्ये न्यूनगंड निर्माण होण्याची शक्यता असते. त्याचा राजकीय दृष्ट्या कोणाला लाभ होत असला तरी ही बाब भारताच्या एकतेच्या दृष्टीने योग्य नाही. त्यामुळे जातनिहाय जनगणनेला संघाचा विरोध आहे. अशा प्रकारे संघाच्या दोन परस्पर विरोधी भूमिकांमुळे जातनिहाय जनगणनेबाबत संघाच्या नेमक्या भूमिकेबाबत संभ्रम निर्माण झाला आहे.
आता मराठा आरक्षणासंदर्भातील बातमी ऐकूयात. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात राज्य सरकारच्या हालचालींना वेग आलाय. राज्य मागासवर्ग आयोग येत्या महिन्याभरात संक्षिप्त पाहणी अहवाल तयार करणार आहे. राज्य सरकारने त्यासाठी जमिनीवरील सैन्याची मदत घेण्याचा निर्णय घेतलाय. या सैन्यात गावाखेड्यापासून शहरापर्यंत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, तलाठी आणि कोतवाल अशी एक लाखांपेक्षा जास्त सरकारी यंत्रणांचा समावेश आहे. ही संपूर्ण यंत्रणा मराठा सर्वेक्षणासाठी राज्य सरकार मैदानात उतरवणार आहे. विशेष म्हणजे या कर्मचाऱ्यांना मात्र प्रत्येकी वीस हजार रुपयांचा मोबदला दिला जाणार आहे. गोळा केलेली माहिती त्याच वेळी मोबाईल ॲपवरच भरली जाणार असल्याने डेटा गोळा करण्यातील त्रुटी आणि वेळ कमी होणार आहे. दुसरीकडे मराठा समाजाला शासनानं सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीवर मनोज जरांगे ठाम आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने अंतरवाली सराटीत जरांगेंची भेट घेत चर्चा केली. दोन महिन्यांचा अवधीही मागितला. कुणबी प्रमाणपत्र देताना रक्ताचे नातेवाईक, सगे सोयरे याबद्दलची भूमिका स्पष्ट होत नसल्याने शासनास आरक्षणाचा निर्णय घेता येत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. तर मनोज जरांगेंनी शासनाने वेळ वाढवून घेतला. जे शब्द आहेत ते शासनाने ठरवलेले शब्द आहेत, त्यांच्याकडे चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ आहे असं सांगत भूमिकेवर ठाम असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आता ऐकूयात एका वादग्रस्त विधेयकाच्या मंजुरीची बातमी. निवडणूक आयुक्तांची निवड करणारं वादग्रस्त विधेयक संसदेत मंजूर झालंय. यापूर्वी या महिन्याच्या सुरुवातीला हे विधेयक राज्यसभेत मंजूर झालं होतं. दोन्ही सभागृहात विधेयक मंजूर झाल्यानं आता ते राष्ट्रपतींकडे सहीसाठी पाठवलं जाणार आहे. या विधेयकात निवड समितीतून भारताच्या सरन्यायाधीशांना वगळण्यात आलंय आणि याच कारणामुळे हे विधेयक वादग्रस्त ठरलंय. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांची नियुक्ती विधेयक दोन हजार तेवीस असं या विधेयकाचं नाव असून राज्यसभेत ते मंजूर झालं त्यावेळी विरोधी खासदारांनी सभागृहातून वॉकआउट केलं होतं, पण सत्ताधाऱ्यांच्या बहुमतानं ते मंजूर झालं होतं. या विधेयकाचं उद्दिष्ट म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाच्या तीन सदस्यांच्या नियुक्तीसाठी प्रक्रिया निश्चित करण्याचं हे आहे. पण या सदस्यांच्या निवड समितीत पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि भारताचे सरन्यायाधीश यांचा समावेश असेल असे निर्देश यापूर्वी सुप्रीम कोर्टाने दिले होते. पण आता हे नवं विधेयक कोर्टाचा हा निर्णय बदलणार आहे. त्याचबरोबर या नव्या विधेयकात मुख्य निवडणूक आयुक्तांच्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयासंबंधित कायदेशीर कारवाईपासून संरक्षण देण्यात येणार आहे. त्यानुसार अधिकृत कर्तव्ये किंवा कार्य पार पाडताना केलेल्या कृत्यांसाठी किंवा बोललेल्या शब्दांसाठी न्यायालयांना सध्याच्या आयुक्तांविरोधात दिवाणी किंवा फौजदारी कार्यवाही करता येणार नाही.
आता राज्यातील कोविडच्या परिस्थितीबाबतची बातमी पाहूयात. केरळ पाठोपाठ सिंधुदुर्ग इथं कोविडच्या जे एन वन या विषाणूची लागण झालेला रुग्ण आढळल्याने राज्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. राज्यभरातील आरोग्य संस्थांचे स्ट्रक्चरल, इलेक्ट्रिक आणि फायर ऑडिट करण्यात यावं. त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवावी. नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचं पालन करावं असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलंय. तसेच राज्यभरातील यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाहीही त्यांनी दिली आहे. सोशल मीडियावरून नव्या व्हेरियंट संदर्भात चुकीच्या बातम्या शेअर करून लोकांमध्ये संभ्रम किंवा भीती निर्माण होणार नाही, अफवा पसरणार नाही याची दक्षता घ्यावी असंही आवाहन त्यांनी केलंय. आता इंडिया आघाडीच्या लोकसभेच्या जागांबाबतची बातमी ऐकूयात. लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीची जागा वाटपाबाबत नवी माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीचे जागा वाटप निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे, पण अजूनही नेमका फॉर्म्युला काय हे समोर येत नाहीये. ठाकरे गटाने वीस जागा लढवण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय, तर काँग्रेसमुळे जागा वाटपाबाबत तिढा निर्माण झालाय. चंद्रपूरचे खासदार बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे जागा रिक्त झाली आहे. सध्या राज्यात काँग्रेसचा एकही खासदार नाही, त्यामुळे जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला जे येईल ते बोनस अशी परिस्थिती आहे. तर काँग्रेस नेते राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमुळे परिस्थिती बदलली आहे असा दावा करतायत. महाराष्ट्रात भाजपाला रोखणं आवश्यक असल्याने एकत्र येण्यापासून या पक्षांकडे पर्याय नाहीये असं नेते सांगतायत, पण जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही ठरेना असंच चित्र आहे. मनोज वाजपेयीनं अमृता सुभाषचं तोंड भरून कौतुक केलंय. काय म्हटलंय त्यानं ऐकूयात. मराठी चित्रपट नाट्य विश्वामध्ये आपल्या अभिनयानं चाहत्यांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलेली अभिनेत्री म्हणून अमृता सुभाष हिचं नाव घ्यावं लागेल. केवळ हिंदी मराठीच नाही तर वेगवेगळ्या भाषांमधील चित्रपटांमध्ये अमृतानं केलेला अभिनय हा चाहत्यांच्या मनात घर करून आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला एक व्हिडिओ नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतोय. अमृताच्या सास बहू आचार प्रायव्हेट लिमिटेड चित्रपटाला मिळालेला पुरस्कार ही अमृतासाठी मोठी गोष्ट आहे. त्यातील भूमिकेसाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. हा पुरस्कार प्रसिद्ध अभिनेता मनोज वाजपेयीच्या हस्ते देण्यात आला. यावेळी मनोजने अमृताचं केलेलं कौतुक सोशल मीडियावर नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेताना दिसतंय. मनोजने अमृताचे कौतुक करताना म्हटलं की अमृता खूपच गुणवान अभिनेत्री आहे. तिचं अभिनयाप्रती प्रेम आणि जिद्द खूपच कौतुकास्पद आहे. तिच्या अभिनयाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मला तिला हा पुरस्कार देताना खूप आनंद होतोय. मी जेव्हा अमृता सुभाषचा किल्ला नावाचा चित्रपट पाहिला तेव्हा मी तिचा फॅन झालो. मला तिचं काम खूपच आवडलं.
आता कुस्ती महासंघाबाबतची महत्त्वाची बातमी ऐकूयात. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी संजय सिंह यांची अखेर निवड झाली आहे. नवे अध्यक्ष माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सिंह यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. त्यामुळे पुन्हा एकदा उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. या निवडीनंतर निराश झालेल्या ऑलिम्पिक पदक विजेत्या साक्षी मलिकने कुस्तीतून निवृत्ती घेण्याचा निर्णय जाहीर केलाय. तिनं म्हटलं की ब्रिजभूषणच्या कृत्यांविरोधात आम्ही मनापासून लढलो, पण अध्यक्ष जर ब्रिजभूषणचा सहकारी आणि बिझनेस पार्टनर असेल तर मी माझ्या कुस्ती या खेळाचा त्याग करतेय. माझ्या या प्रवासात ज्यांनी आत्तापर्यंत मला पाठिंबा दिला त्यांचे मी आभार मानते. आता चर्चेतील बातमी पाहूयात. जम्मू काश्मीरच्या राजौरी सेक्टरमध्ये दहशतवाद्यांनी लष्कराच्या दोन वाहनांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात चार जवान शहीद झालेत तर इतर तिघे जण गंभीर जखमी झालेत. राजौरीच्या थानामंडी भागात गुरुवारी हा हल्ला झाला. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराला लष्कराच्या जवानांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलं. बुधवारी संध्याकाळपासूनच या ठिकाणी लष्कराकडून सर्च ऑपरेशन राबवलं जात होतं. यावेळी जवानांना मदतीसाठी आलेल्या ट्रूपवर दहशतवाद्यांनी हल्ला घडवून आणला. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.